माझं नाव मिसेस पूजा चव्हाण आहे. मी खडकवासला पुण्याहून आले इथे. मला ह्यांचा रेफरन्स, पारसनाथ क्लिनिकचा रेफरन्स फेसबुकवरनं कळलं आणि कंबर, पाठ आणि गुडघ्यांचा खूप त्रास होता. एक ट्रायल घ्यावी म्हणून मी इथे आले. एक दोन दिवसाच्या ट्रीटमेंटमध्येच मला असं वाटलं की हा कोर्स आपण कंटिन्यू करणं खूप गरजेचं आहे. पंधरा दिवसाच्या ट्रीटमेंटमधल्या पहिल्या चार पाच दिवसातच मला खूप म्हणजे खूपच रिलीफ वाटला आणि आता माझा पंधरा दिवसाचा कोर्स संपतोय, तर जवळजवळ नव्वद टक्के माझ्या कमरेच्या दुखण्यामध्ये, गुडघ्यांच्या दुखण्यामध्ये खूप फरक आला आहे. तर माझी अगदी जेन्युइन अशी विनंती आहे सगळ्यांनाच की ज्यांना ज्यांना माझ्यासारखा त्रास होतोय त्यांनी निश्चित या पारसनाथ क्लिनिकचा एक्सपिरियन्स घ्यावा. सगळा स्टाफही इथला खूप छान आहे. घर घरच्यासारखं वातावरण वाटतंय. मसाज आणि थेरपीजचा खूप छान उपयोग झाला आहे मला. Thank you.